नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही गावची सर्व मंडळी पोरं फार्म हाऊसला जातो आहे. चला तर या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला आम्ही दाखवतो फार्म हाऊसला कशा पद्धतीनं आम्ही एन्जॉय करतो ते. चला तर पाहूया ते व्हिडिओच्या मार्फत. बघा पब्लिक कोण कोण आलं तुम्हाला दाखवतो आता. हां, ही सगळी पब्लिक.
Welcome.
हा, welcome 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 to Neral. Finally आता आम्ही आलो आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता रिसॉर्टमध्ये हे फार्म हाऊसच आहे. हे बघा इकडे क्रिकेट खेळत आहेत. असं पूर्ण मोठा प्लॉट आहे. तुम्हाला रात्रीसुद्धा दाखवतो. हा इकडे स्विमिंग पूल आहे. तर आता इकडे बघा दोन ग्रुप आहेत आमचे आणि आम्ही आता मॅच खेळतोय. बॉक्स मॅच चालू आहे. अठ्ठावीस रन विन दिलेले आहे चार ओव्हरला. बघूया आता मॅच आता स्टार्ट होते. इकडे बॉलर, बॅट्समन. चेहरा बघा कसं देत आहेत पटापट. माही मार रहा है माही. हा, चेहरा बघा, चेहरा बघा. हा, असंच पाहिजे मॅचच्या वेळी पण. माही मार रहा है. गेला. हा, दोन रन झालेले आहेत. चहा वाले आले. चहा कोणाला पाहिजे काय बोला. मंगेश शेठ चहावाले. हे बघा
या मातीमध्ये अच्छा तो ना तिथे सॉर्टेड आहे.
युट्यूबर आणि आमचे बँजो मास्टर सुधीर.
वा जलपरी जलपरी बुवा जोर द्या.